नमस्कार, मी ईश्वरी निर्मळ, सेकंड इयर BAMS student. आज आपल्यासमोर आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेता, ज्यांचं इन्फर्टिलिटीच्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं कार्य आहे, डॉक्टर शारदा महांडुळे मॅम उपस्थित आहे. तर आपण त्यांना BAMS first year students किंवा काही नीट ॲस्पिरंट्सचे जे मनात प्रश्न आहेत ते विचारणार आहोत. तर असे बरेच मुलं असतात जे BAMS ला, MBBS ला ॲडमिशन न मिळाल्यामुळे ॲडमिशन घेतात किंवा काय ऑप्शन नसल्यामुळे ते BAMS ला ॲडमिशन घेतात. त्यांच्या मनात हा एक खूप मोठा प्रश्न असतो की BAMS मध्ये स्कोप आहे का, तिकडे पेशंट्स येतील का, आपण BAMS झाल्यानंतर काय काय करू शकतो? तर मॅम, तुम्ही याबद्दल काय सांगू इच्छिता?
आता BAMS ला खूप छान दिवस आलेले आहेत. आयुर्वेद एक ग्लोबलाइज झालेला आहे. पूर्ण वर्ल्डमध्ये आता लोक आयुर्वेदिक उपचार घेण्यासाठी उत्सुक झालेले आहेत. आयुर्वेदिक तुम्ही आहात म्हणून त्यानंतर त्याचं रिग्रेट मानू नका. मनापासून अभ्यास करा. जशी ॲलोपॅथीमध्ये ॲनाटॉमी, फिजिओलॉजी शिकवतात, तशीच आयुर्वेदामध्ये शिकवतात. वेगळं काही नाही, फक्त मेडिसिन्स मध्ये वेगळेपणा आहे. तर तो पण आता पहिल्यासारखं चूर्ण द्यायचीच गरज आहे असं नाही. तर आता छान गुटी वटी आपल्या टॅबलेट फॉर्म छान आलेले आहेत सगळीकडे. त्याच्यामुळे आयुर्वेद आवर्जून करा. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही आयुर्वेद झाल्यानंतर रिसर्च करू शकतात, स्वतःची आयुर्वेदाची औषधी कंपनी तुम्ही टाकू शकतात, एक ब्युटी क्लिनिक चालवू शकतात, स्वतःचं ओन क्लिनिक चालवू शकतात, एक पंचकर्माचं मोठं वेलनेस सेंटर तुम्ही टाकू शकतात, छान डायटिशियन तुम्ही होऊ शकतात, एक छान योगा टीचर होऊ शकतात. आपण काय रोजच ऑपरेशन करत नसतो, तर आरोग्य म्हणजे ह्या सगळ्या जेव्हा गोष्टी मिळतात ते आपल्याला आयुर्वेदातून शिकायला मिळतं. आणि आजारी पडण्यापूर्वीच आयुर्वेद काम करायला सुरू करतं. एक चांगलं आरोग्य राहण्यासाठी ह्या सगळ्या ट्रीटमेंट्स खूप गरजेच्या असतात. त्यामुळं मनामध्ये कुठलाही रिग्रेट न बाळगता एक तुम्ही एक बेस्ट व्हर्जन तुम्ही आयुर्वेदातलं होणार आहात असं स्वप्न बाळगून, उराशी बाळगून तुम्ही पुढे प्रवास करा.